विद्यार्थ्यांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल आणि आजच्या दिवसापर्यंतच्या सर्व महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला अपकमिंग एक्झाममध्ये फायदा होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक मलेरिया दिनाचे आयोजन कधी करण्यात येते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंचवीस एप्रिल रोजी करण्यात येते. तर या वर्षीची जी थीम आहे ती आहे Accelerating the fight against malaria for a more equitable world. लक्षात घ्या, पहिल्यांदा दोन हजार आठमध्ये साजरा करण्यात आला होता. आदिजीव कोणापासून होतो? तर प्लास्मोडियम विवाक्स नावाचा जो डास असतो त्यापासून होतो. प्रसार ॲनाफिलिस डासाची मादी. या रोगात प्लाझ्मोडियम हा आदिजीव शरीरातील लोहित रक्तपेशीवर हल्ला करतो. तर सॉरी, आदिजीव यामध्ये काय येतं? प्लाझ्मोडियम विवॅक्स. आणि जो डास याचा प्रसार करतो तर ती मादी असते, ॲनाफिलिस डास म्हणतात त्याला. आणि तो काय करतो की प्लाझ्मोडियम हा जो आदिजीव आहे शरीरातील लोहित रक्तपेशींवर हल्ला करतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, वसंत केशव पाटील यांचे नुकतेच वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? राईट आन्सर आहे ते लेखक होते. हरिवंशराय बच्चन यांच्या दशद्वार ते सोपान या आत्मचरित्रांच्या अनुवादासाठी एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळाला होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, पृथ्वी दिनानिमित्त भारतातील सर्वात मोठे हवामान हवामान घड्याळ कोठे लॉन्च करण्यात आले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, C S I R. Full form आहे Council of Scientific and Industrial Research. इस्रोचा full form आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याचं जे हेडक्वार्टर आहे ते आहे बंगळुरू या ठिकाणी आणि त्याचे जे चेअरमन आहे ते आहे एस सोमनाथ. त्यानंतर डी आर डी ओचा फुल फॉर्म होतो Defence Research and Development Organisation. ISRO हे जे आहे अंतराळ संशोधनाशी निगडीत आहे आणि डी आर डी ओ जे आहेत तर ते युद्धशस्त्र बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, भारतीय विमा नियामक प्राधिकरणाने पासष्ट वर्षांची आरोग्य विम्याची अट काढून टाकली असून हे नियम नवीन नियम कधीपासून लागू करण्यात आले आहे? तर राईट आन्सर आहे एक एप्रिलपासून. लक्षात घ्या, आधी एखाद्या व्यक्तीला वयाच्या पासष्टव्या वर्षापर्यंत आरोग्य विमा खरेदी करता येत होता. आता ही जी अट आहे ती विद्यार्थी मित्रांनो काढून टाकण्यात आली आहे. नव्या सुधारणेमुळे कोणत्याही वयोगटातील व्यक्ती आरोग्य विमा खरेदी करू शकेल. सध्या आरोग्य विम्यामध्ये असलेल्या पूर्वीच्या आजाराचा प्रतीक्षा कालावधी अठ्ठेचाळीस महिन्यांवरून छत्तीस महिन्यापर्यंत आणण्यात आला आहे. त्यानंतर झालेल्या आजारांना विमा संरक्षण आहे. आधीच्या आजाराचे कारण सांगून विमा कंपनी संरक्षण नाकारू शकत नाही. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा करण्यात येत आहे? तर तो साजरा करण्यात येत आहे चोवीस ते तीस एप्रिल. दरवर्षी एप्रिलचा शेवटचा आठवडा म्हणजेच चोवीस ते तीस एप्रिल जागतिक लसीकरण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या वर्षीची जी थीम आहे ती आहे Humanly Possible Immunization for All. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, इंडोनेशियामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या निवासी समन्वयकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे गीता सबरवाल. यू एनचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरिस यांनी भारताच्या गीता सबरवाल यांची इंडोनेशियामध्ये यू एन निवासी समन्वयक म्हणून नियुक्ती केली. त्यांनी श्रीलंकेत संयुक्त राष्ट्रांच्या शांतता निर्माण आणि विकास सल्लागार म्हणून देखील काम केलं आहे. युकेच्या कृषी विभागासाठी गरिबी आणि धोरण सल्लागार म्हणून काम केलं. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, अलीकडेच शास्त्रज्ञांनी जगातील कितव्या कोरल ब्लिचिंग इव्हेंटची पुष्टी केली आहे? तर ती आहे चौथ्या. क्वेश्चन क्रमांक आठ, सहाव्या आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांबाबतच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणते शहरात करण्यात आले? राईट आन्सर आहे Delhi. United Nations climate summit दोन हजार एकोणीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांसाठी युती लॉन्च केली. सध्या यात जगातील एकोणचाळीस देश आणि सात संघटनांचा समावेश आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, अठराव्या लोकसभेसाठी गुजरात राज्यातील कोणत्या मतदारसंघातून खासदाराची बिनविरोध निवड झाली आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी, सुरत या ठिकाणून. निवडणूक आयोगाने भाजपचे उमेदवार मुकेश दलाल निवडून आल्याची घोषणा केली आहे. निलेश कुंभानी यांचे समर्थक म्हणून सह्या करणाऱ्या चार जणांपैकी तिघांनीच फॉर्मवर सह्या केल्या नसल्याचे शपथपत्र सादर केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी जर आपल्याला चालू घडामोडी पाहिजे असेल म्हणजे जून दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत चालू घडामोडी पी डी एफ पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करा, तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. तर पुढील क्वेश्चन आहे, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A, Usain Bolt. Usain Bolt Jamaica देशाचे माजी धावपटू आहेत. हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप एक ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत वेस्ट इंडिज आणि युनायटेड स्टेट्स या देशात आयोजित होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता काल जे प्रश्न बघितले आहेत त्याचे रिव्हिजन करूयात. सर्वात पहिला प्रश्न होता, शांततेसाठी आंतरराष्ट्रीय बहुपक्षीयता आणि मुत्सद्देगिरी दिवस कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे चोवीस एप्रिलला. ए सी सी पॅराकॅनो आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान या ठिकाणी. नेक्स्ट, डेटा ट्रॅफिकच्या बाबतीत कोणती कंपनी ही जगातील सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर कंपनी बनली आहे? राईट आन्सर होतं रिलायन्स जिओ. नेक्स्ट, सव्वीसव्या जागतिक ऊर्जा काँग्रेसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नेदरलँड या देशात.
नेक्स्ट, इराणने केलेल्या तीनशेहून अधिक क्षेपणास्त्रे आणि किलर ड्रोन हल्ल्यापासून बचावासाठी इस्रायलने कोणते ऑपरेशन राबविले? राईट आन्सर आहे ऑपरेशन आयर्न शील्ड. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला आहे? तर ती कंपनी आहे ऑप्शन क्रमांक B N F L. Full form आहे नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड. नेक्स्ट, सिप्रीच्या अहवालानुसार लष्करी खर्चाच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर कितव्या स्थानी आहे? राईट आन्सर आहे चौथ्या स्थानी. I P एलच्या इतिहासात दोनशे बळी घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला? राईट आन्सर आहे Yuzvendra Chahal. Next, Laureus World Sportswoman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी एटाना बोनमती यांना. नेक्स्ट, क्रीडा क्षेत्रातील अत्यंत प्रतिष्ठेच्या Laureus World Sportswoman of the Year पुरस्कार पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे नोवाक जोकोविक. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेत बिनविरोध निवडून आलेले पहिले खासदार कोण ठरले आहेत? राईट आन्सर आहे मुकेश दलाल. ओपन ए आयने भारतातील पहिला कर्मचारी म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर राईट आन्सर आहे प्रज्ञा मिश्रा. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ईस्टर्न वेव्ह एक्झरसाइज कोणी आयोजित केली आहे? राईट आन्सर आहे भारतीय नौदल. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर तो जिंकला आहे मोहम्मद सालेम यांनी. नेक्स्ट, थ्रिसर परम दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा मंदिर उत्सव साजरा करण्यात आला, तर त्रिशूर पुरम कोठे साजरा केला जातो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी केरळ या ठिकाणी. नेक्स्ट, कोणता देश आर्टेमिस करारात सामील होणारा अडोतीसवा देश ठरला आहे? तर राईट आन्सर आहे स्वीडन. नेक्स्ट, कोणत्या भारतीय महिला हॉकी संघाच्या खेळाडूने असुंता लाकरा पुरस्कार जिंकला आहे? तर राईट आन्सर आहे दीपिका सोरेंग. नेक्स्ट, फ्रेंच कार निर्माता सिट्रॉन इंडियाने कोणाला आपला ब्रँड अँबॅसेडर बनविले? तर राईट आन्सर आहे एम एस धोनी. नेक्स्ट, आठवड्याभरात चार दिवस कामाची पद्धत लागू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंगापूर. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर आपल्याला चालू घडामोडींच्या पी डी एफ जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आणि लक्षात घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी आत सात वाजता येणारा व्हिडिओ नक्की बघा. तसेच लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, त्याद्वारे आपण डेली बेसिसवर करंट अफेअर प्रश्नांची सराव करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.